आज आपण फेब्रुवारी 2025 साठी Makar राशीची मासिक Rashi bhavishya जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांच्या मनातील उत्सुकता आहे की येणारा महिना आपल्यासाठी कसा असेल किंवा फेब्रुवारी 2025चा महिना कसा असेल. Makar राशी अनेक प्रकारचे प्रश्न आपल्या मनात निर्माण होतात, जसे Makar राशीसाठी फेब्रुवारी महिना कसा जाईल, व्यवसायात किंवा नोकरीत प्रगती होईल की नाही किंवा कोणत्या नवीन आव्हानांना तोंड द्यावे लागेल इत्यादी. चला तर मग जाणून घेऊया Makar राशीसाठी फेब्रुवारी 2025चा महिना कसा जाईल. राशीचक्रातील दहावी रास आहे Makar. या राशीचा स्वामी शनी आणि त्याच्या कृपेने हे लोक जीवनात भरपूर यश मिळवतात. Makar राशीचे लोक मेहनती, समर्पित आणि निष्ठावान मानले जातात. त्यांचा शासक ग्रह शनी आहे, ज्यामुळे ते अतिशय शिस्तप्रिय मानले जातात. या राशीचे लोक खोल विचाराचे असतात. हे लोक पैसे आणि व्यवसायाच्या बाबतीत खूप सावध असतात. Makar राशीचे लोक एकाच वेळी अनेक कामे करण्यात पटाईत असतात. त्यांची स्मरणशक्ती अतिशय तीक्ष्ण असते. हे लोक व्यवस्थित जीवन जगतात. तर अशा या Makar राशीचे फेब्रुवारी 2025चे मासिक Rashifal कसे असणार आहे, चला जाणून घेऊया. फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला नवीन संधीसह काही आव्हानांना सामोरे जावे लागेल, परंतु वेळेचे व्यवस्थापन करण्याची तुमची क्षमता तुम्हाला या आव्हानांवर मात करण्यास मदत करेल. तुमच्या आंतरिक कलागुणांना ओळखा आणि त्यांचा योग्य वापर करा. यामुळे तुम्हाला आत्मसमाधान आणि शांती मिळेल. मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये तुम्हाला अपेक्षित यश मिळेल आणि तरुणांना स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले परिणाम मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या जीवनात सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी इतरांच्या कामात अनावश्यक हस्तक्षेप टाळा. कोणालाही अनावश्यक सल्ला देणे टाळा, कारण यामुळे तुमच्या नात्यात तणाव निर्माण होऊ शकतो. घरातील वडीलधाऱ्यांसोबत वेळ घालवल्याने तुम्हाला जीवनातील अनुभव आणि मूल्यांविषयी माहिती मिळेल. विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित केले पाहिजे आणि आपले ध्येय साध्य करण्यासाठी सतत प्रयत्न केले पाहिजेत. तुमची आर्थिक संसाधने हुशारीने वापरा आणि तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पैशाचे योग्य व्यवस्थापन करा. कामाच्या ठिकाणी आव्हानांना सामोरे जाण्याची तयारी ठेवा. तुमच्या कर्मचाऱ्यांच्या क्रियाकलापांचा मागोवा ठेवणे अत्यावश्यक आहे, जेणेकरून तुम्ही त्यांच्या प्रगतीचे मूल्यांकन करू शकाल आणि आवश्यक समर्थन प्रदान करू शकाल. तुमची कृती योजना शेअर करण्यापूर्वी सावधगिरी बाळगा, कारण प्रतिस्पर्धी तुमच्या कल्पना चोरू शकतात किंवा तुमच्या कामात अडथळा आणू शकतात. तुमच्या वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी संबंध दृढ करण्यासाठी प्रयत्न करा. योग्य संवाद आणि सहकार्याने तुम्ही तुमच्या कार्याच्या ठिकाणी सकारात्मक आणि उत्पादक वातावरण निर्माण करू शकता. वैवाहिक जीवनात सुखशांती टिकवण्यासाठी पती पत्नीमध्ये एकमेकांबद्दल विश्वास, सहकार्य आणि समजूतदारपणा असायला हवा. यामुळे घरात सकारात्मक आणि प्रेमळ वातावरण निर्माण होईल.
प्रेमसंबंधांमध्येही नातेसंबंध हाताळण्यासाठी समज आणि संवेदनशीलता आवश्यक असते. एकमेकांच्या भावनांचा आदर करणे आणि त्यांच्या गरजा समजून घेणे महत्त्वाचे आहे. यामुळे तुमचे नाते मजबूत आणि स्थिर होईल. फेब्रुवारी महिन्यात तुमचे आरोग्य थोडे कमजोर राहू शकते, त्यामुळे तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. ऋतूतील बदलांमुळे खोकला, सर्दी आणि छातीच्या समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. उष्णता, घाम, प्रदूषण आणि इतर हानिकारक घटकांपासून स्वतःचे रक्षण करा. काही समस्या असल्यास ताबडतोब डॉक्टरांशी संपर्क साधा आणि योग्य उपचार घ्या. निष्काळजीपणामुळे समस्या आणखी वाढू शकतात. तसेच पाण्याचे योग्य प्रमाणात सेवन करा, कारण पाण्याअभावी आरोग्याच्या अनेक समस्या उद्भवू शकतात. निरोगी आहार आणि नियमित व्यायामाद्वारे तुमची प्रतिकारशक्ती मजबूत करा. मंडळी, Makar राशीच्या लोकांसाठी हा महिना प्रगतीचा कारक असणार आहे. दीर्घकाळ चाललेल्या समस्या संपुष्टात येतील. तुम्ही काही शुभ कार्य सुरू करू शकता, ज्यामुळे तुमच्या मनाला आनंद मिळेल. समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींशी संपर्क प्रस्थापित होण्याची शक्यता आहे. काही नयनरम्य ठिकाणी फिरण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती सुधारेल. संगीत, नृत्य इत्यादी क्षेत्रात तुमची रुची वाढेल. मनातील आनंद वाढेल. तुमच्या घरात भौतिक सुखसोयी आणि संसाधनांमध्ये वाढ होईल. मित्रांकडून सहकार्य वाढेल. आर्थिक स्थितीत चांगली सुधारणा होईल. तुमच्या गोड बोलण्याने लोक तुमच्यावर प्रभावित होतील. इतरांवर अधिक विश्वास ठेवण्याऐवजी स्वतःवर अधिक विश्वास ठेवा. भावंडासोबत समन्वय राखून परिस्थिती सुधारेल. मालमत्तेच्या खरेदी विक्रीसाठी ग्रहस्थिती सामान्यतः चांगली आहे, पण विचार करूनच खरेदी विक्री करा. घाईघाईत कोणताही निर्णय घेऊ नका. आई वडील तुमच्यासोबत राहतील. समाजात मानप्रतिष्ठा राहील. प्रेम प्रकरणात एकमेकांमधील विश्वास वाढेल. मुलांच्या भावनांचा आदर केला पाहिजे. विरोधी पक्षाला विरोध करण्याची प्रवृत्ती टाळावी लागेल. पूजा इत्यादी धार्मिक कार्यात रुची राहील. व्यवसायात अचानक लाभाची संधी मिळेल. नोकरीत तुमचा सन्मान वाढेल. या महिन्यात बृहस्पती करिअरच्या वाढीस मदत करेल. जर भविष्यातील कोणतेही संकोच नसेल. कुटुंबातील सदस्यांच्या सहकार्याने व्यवसाय वाढेल. चांगल्या भावना आणि संवादाने प्रेमजीवन आनंदी होईल. अविवाहितांना कौटुंबिक किंवा जवळच्या परिसरात प्रेमासाठी भागीदार मिळतील. कौटुंबिक व्यवहारात सर्व प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागेल. विद्यार्थी आणि त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रात चांगली कामगिरी करतील. आरोग्य उत्तम राहील आणि वारंवार होणारे आजार दडपून राहतील. तुमचे वैवाहिक नाते तुम्हाला अपार समाधान देईल. घरगुती बाबींमध्ये तुम्हाला खूप आनंद मिळेल. मुले देखील खूप चांगली असतील आणि त्यांच्या कामगिरीमुळे तुम्हाला खूप समाधान मिळेल. फक्त एक साधा आनंद किमान तुमच्यापैकी काहींसाठी आहे. आर्थिकदृष्ट्याही तुमचे कुटुंब खूप समृद्ध होईल आणि एकूण कौटुंबिक उत्पन्न वाढेल, ही एक आभासी खात्री आहे. एकूणच एक अतिशय समाधानकारक हा महिना आहे. तुमच्या शैक्षणिक संभाव्यतेचा विचार करता हा महिना खूप उपयुक्त ठरेल. या महिन्यात शीर्षस्थानी पोहोचण्यासाठी तुमच्याकडे आवश्यक उत्साह आणि ऊर्जा असणे आवश्यक आहे.
यामुळे तुमच्या कामात मोठ्या प्रमाणात यश मिळेल. नृत्य, नाटक, संगीत, चित्रकला, शिल्पकला आणि इतर कलांमध्ये स्वारस्य असलेल्यांसाठी हा काळ विशेषतः फायदेशीर असेल. तुमच्यापैकी बहुतेकांना अशा दृष्टिकोनाचा आशीर्वाद मिळेल ज्यामुळे शिकणे जलद आणि सोपे होईल. शिवाय कोणत्याही स्पर्धात्मक परीक्षेला बसणारे लोक मध्यम प्रयत्नांनी यश मिळवू शकतात. Makar rashi फेब्रुवारी 2025च्या भविष्यवाणीनुसार जर आपण आपल्या प्रेमसंबंधांबद्दल बोललो तर महिन्याची सुरुवात खूप चांगली होईल किंवा दुसऱ्या शब्दात संपूर्ण महिना तुमच्यासाठी यश आणू शकेल. बृहस्पती 11व्या भावात स्थित असेल आणि ते तुमच्या 5व्या आणि 7व्या भावात एकत्र राहतील, ज्यामुळे तुमचे प्रेमजीवन चांगले राहील. तुम्ही तुमच्या प्रियकरालाही लग्नासाठी प्रपोज करू शकता. तुमच्या प्रेमविवाहाची शक्यता आहे आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांची संमती देखील मिळू शकते. Makar राशीसाठी या महिन्याचा एक सल्ला आहे की तुमच्या जगण्याचा कलेचा एक सुंदर विकास शक्य आहे. तुम्ही तुमच्या कर्तृत्वाला बळकट करण्यासाठी प्रयत्न करत राहा. यासाठी तुम्हाला कोणीही दोष देणार नाही. तुमच्या प्रियजनांना सांगायला विसरू नका की तुम्ही त्यांच्यावर प्रेम करता. एकंदरीत पाहता Makar राशीसाठी फेब्रुवारी 2025चा हा महिना शुभ आणि लाभदायक ठरणार आहे.